नमस्कार मी मुगलाजीरांना शिरशेटवर माजी नगराध्यक्ष उद्या दिनांक अठ्ठावीस तारखेला मो मोंडा मैदान येथे ज सर्व देगलूर आपल्या श शरद श चंद्र पवार या गटातील सर्व कैलासवासी आणि नि निलमा ने, ने, साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निलम ताई व तसेच माननीय ना नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अविनाश निलमवारजी माजी नगरपालिकेचे उपाध्यक्ष बाळाजी रोयलावर साहेब माजी उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक तुळशीरामना संगमार साहेब तसेच नगरसेवक लक्ष्मणरावजी ठकर लक्ष्मणरावजी कंदारकर साहेब व तसेच मा माजी नगरसेवक लालू कोयलावार व सर्व उपसे। ले वा, आ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे माजी नगरसेवक रसूलभाई वायजी काका सोनकांबळे साहेब वडवोकेट मोतनाली साहेब व तसेच निसार देशमुख माजी नगरसेवक असं अनेक माझे नगरसेवक माझी जिल्हा परिषद मेंबर माझी पंचायत समिती मेंबर या पक्ष सोहळ्यामध्ये सर्वजण या शरद पवार चंद्रगडातून काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहेत त्यासाठी आपल्या देगलूर शहरातील व सर्व ग्रामीण भागातील सर्व माझ्या मायबाब जनतेला मी हा जोडून विनंती करतो की आपण सर्वजण या ठिकाणी मोंडा मैदानावर सर्वांनी उपस्थित राहावे प्रवेश सोहळामध्ये माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र काँग्रेस पक्ष व तसेच माजी मंत्री अमित विलासराव देशमुख साहेब व तसेच सन्माननीय खासदार सागर खंडरे साहेब माननीय सन साहेब सुरेश साहेब व तसेच मोहम्मद अली साहेब ते तेलंगणा आमदार साजिद खान पठाणसाहेब नांदेड जिल्ह्याचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब व तसेच ओ बी सीचे अध्यक्ष प्राध्यापक यशपाल भिंगे साहेब नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष हनुमंतरावजी पाटील साहेब व तसेच आमदार प्रज्ञा सातोताई या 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 सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तरी सर्वांनी या सोहळ्या सोहळ्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहावे असं सर्वांना मी विनंती करतो जय हिंद जय जे महाराष्ट्र